नमस्कार. माझ्यातली मी या ग्रुपतर्फे आयोजित केलेल्या आठवणींचा पाऊस या सदरामध्ये मी उषा आपणासमोर एक स्वलिखित कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे आठवणींचा पाऊस. ती म्हणते, एक पाऊस तुझा होता, एक माझा आणि एक पाऊस त्या भिजलेल्या चिमुरडीचा. तुला आठवतो पाऊस तुझ्या आठवणींचा? त्यावर तो, हो का नाही. पाऊस म्हणजे गंध, मातीचा सुगंध, तापलेल्या मातीला ओलावा आणणारा बंध. दुष्काळाचा वणवा पावसाने सावरला, इतका सावरला, इतका सावरला की निसर्गाच्या निर्मितीला हिरव्या पानांनी फुलवलं. मी तृप्त झालो रानशिवार बहरलेलं पाहून. सगळीकडे हिरवगार, सगळीकडे हिरवगार, मनाला पाझर फार. पण म्हणतात ना अति तेथे माती, पण म्हणतात ना अति तेथे माती, तसं काहीसं झालं. आणि सात आठ दिवसात बरसणाऱ्या पावसाने ढगफुटी केली. सगळीकडे पाणीच पाणी. आता ओल्या दुष्काळाविना उरलेच कोणी. ओला दुष्काळ पडताच बापही माझा थंड झाला, तो कधीच न उठण्यासाठी. ओला दुष्काळ पडताच बापही माझा थंड झाला, तो कधीच न उठण्यासाठी. मी मात्र पावसात आजही भिजत आहे. माझं सोड तुझ्या आठवणींचा पाऊस सांग, माझं सोड तुझ्या आठवणींचा पाऊस सांग. माझ्या माझ्या आठवणींचा पाऊस तर माहीतच आहे तुला, माझ्या आठवणींचा पाऊस तर माहीतच आहे तुला. पावसाळ्याच्या दिवसात ऑफिसही बंद झाली, पावसाळ्याच्या दिवसात ऑफिसही बंद झाली, भरपूर पाऊस म्हणून लोकलही थंड झाली. जायचं कसं म्हणून मी स्टेशनात थांबले, जायचं कसं म्हणून मी स्टेशनात थांबले, छातीजवळच्या पाण्याला पाहूनच थबकले. तुझा हात होता म्हणून आजवर इथवर आले, तुझा हात होता म्हणून आजवर इथवर आले, नाहीतर केव्हाची त्या पुरात झाली असते स्वाहा, नाहीतर केव्हाची त्या पुरात झाली असते स्वाहा. पण काय करणार, पण काय करणार, पाऊसच तो आठवणींबरोबर विरून जायचा. कधी यायचा, कधी बहरायचा, कधी हसवायचा, तर कधी आपल्या चिमुरडीसारख्याला रडवायचा. तुला आठवतो, आठवतो तिच्या आठवणींचा पाऊस? तीस जुलै दोन हजार चौदाची पहाट आणि अख्खं कुटुंब धरणीच्या कुशीत सामावल्याची वाट.
किती भीषण त्या पावसाची गोठवण आणि निसर्गाच्या कोपाची माळींची ती आठवण. असो, आज तिला भिजताना, चिंब पावसात नाचताना गोठलेल्या आठवणींचा पाऊस पुन्हा एकदा बहरताना बरसताना दिसतोय. आज तिला भिजताना, चिंब पाऊस पावसात नाचताना गोठलेल्या आठवणींचा पाऊस पुन्हा एकदा बहरताना बरसताना दिसतोय, पुन्हा एकदा बहरताना बरसताना दिसतोय. अशी ही आठवणींचा पाऊस ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.